माझी मुलगी आहे ना.
हा, एकदा का तुमच्या पूर्ण माझ्या पिक्चर मध्ये काम केलं, तुमच्या पोरीचं
मग गेलं.
नशीब फळलं.
तुझ्या आईला उफाळलं तर म्हण का फळलं.
हा हो फळलं.
पण बाई व्यवहार या तुमच्या पोरी घेतो, चान्स देतो, पण ठरल्याप्रमाणे तुमचे 5 लाख रुपये दिले पाहिजे.
हो, द्या द्या. अहो द्या ना.
असं कसं?
कशाला पैसे हो? मुलीला चान्स मिळतो ना तीन तीन पिक्चर मध्ये.
पैसे घ्या.
अय अय अंबानीच्या अवलाद, मागितल्यावर काय 100 पॅड काढून देणार काय?
वजन मारायचं ना बाई, कसं आहे बाई,
अरे ऐकलं
काय झालं?
वला दुष्काळ पडलाय आमच्याकडे.
हा,
5 लाख रुपये म्हणजे लय मोठी रक्कम झाली.
असं नको मला.
घ्या हो, मी पाया पड, मी एकदाच पाया पडत असतो, 17 वाऱ्या मोकळा नाही.
अहो नको मला. मी हात जोडते, नको मला, नको मुलीला.
पैसे घ्या ना, अहो पैसे घ्या ना. आ पैसे घे, लय काय आणलं का बाई, काय पैसे घे. येते बा, पैसे घे, एका फटक्यात मुतील बघ. पैसे घे, आ पैसे घे.
हे बघ बाई माणसावर
मागोय पण आग तू पैसे घे का? आग पैसे घे.
ठीक आहे, तुझ्या आईचा पीठ मागा तुझ्या. पैसे घे काय कुसळ घे, 1 रुपये नाही खिशात आणि पैसे घे काय घे रे?
वजन.
अरे कशाला वजन, काय याचं वजन? मी देतो, मी देतो.
पण काय हो, या तीन पिक्चर मध्ये हिरोचं काम कोण करणार आहे?
काय हो? Hero I mean Ranveer Singh, I mean Ajay Devgan, I mean Shahrukh Khan.
हो हो हो, हा हा, हो हो.
मीच तो येडा भोकाचा. I mean Singham.
तुम्ही
आतमध्ये लुक आहे.
आहे ना?
तर पहिली एंट्री कोणाची आहे?
कुणाची?
दीपिका पादुकोण.
हो हो हो, माझ्या मुलीची.
निलिमा, निलिमा तुमच्या पोरीची.
हो हो, सांगते ना.
जाऊन सांगा. आता पहिला पिक्चर सुरू करू.
करा.
ओके रसिक हो, पिक्चर ध्यान देऊन बघा विनंतीनुसार. Ready, 1 2 3 start. Camera rolling, sound action. काय वाजलं रे?
अहो साहेब नुसता आवाज आहे.
आपण घाबरायचं आहे, आपण पोलीस आहे, पोलीस पोलीस. हे वाचलं की निम्म ढिलं पडतंय माझं.
अहो नुसता आवाज आहे साहेब.
तावडे, ए साहेब, तो साहेबाचा पोरगा आहे ना?
बोला साहेब. बोला सर. येस.
आज काही कंप्लेंट तुझ्याकडे
नाही साहेब. तुझ्याकडे नाही आली, माझ्याकडे आली होती एक पोरगी आली होती.
कोण आली होती? पोरगी.
काहीतरी मामा मामा.
म्हणत होती.
मामा मामा काय प्यायचा मामा मामा?
काय माहित कुठला मामा.
अरे येईल येईल, धावत पळत येईल. तुला नेमकं माझंच रेल्वे स्टेशन गावलं का रेल्वे सोडायला? हीच का ती? वा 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 वा, निनिमा निनिमा. ए बाबा, ए बाबा, ए निनिमा नाही, ए निनी मामा आहे. जाऊ द्या आता, ह्याच्यावरच भागवतो. ए काय कंप्लेंट आहे?
मेरा अप्पा वो सीतप्पा मेरी शादी वो जयकांत नाग शिकरे के साथ करना चाहता है.
कुणावर नाक्ष कर?
उसका नाम है जयकांत नाग शिकरे और उसका वो जोड़ीदार शिवा, वो मुझको रोज रोज रोज
हा हा, कोण? शिवा. हा, रोज कुतावतो.
त्रास देता है.
ए घाबरू नकोस, जोपर्यंत हा सिंह आहे काहीतरी वाजले. जोपर्यंत हा सिंह
दोन घंट्या वाजल्या, आता घंटा वाजव.
जोपर्यंत हा सिंह आहे तोपर्यंत तुझ्या केसालाच काय कोणत्याच केसाला हात लावून देत नाही. ये इकडं.
साहब, अरे ओ साहब.
अरे आजा आजा.
ए मिनिमा,
जायला हे जा, हे असलं कसलं घाबरणं? अगं बाई गे, अगं बाई गे, अरे मी आहे ना, कशाला घाबरतोयस? हे?
कोण है रे सिंघम, कौन है रे?
अरे इधर हे तुझ्या आईचा नवरा.
अरे उस मिनिमा को हमारे पास भेज रे.
ह्याच्या आईला ह्याच्या का बरं घाबरतोयस?
मागतोय मला.
मागतोय आणि दे मग. हे वाय! त्या आईला ठेव रे, ठेव ठेव ठेव.
अरे उसकी शादी हमारे भाऊ जयकांत नाग शिकरे से तय की.
अरे मैं पहचानता नहीं रे तेरे भाऊ को,
अरे बुलाओ क्या भाऊ को?
बुलाना.
भाऊ आ जाओ भाऊ.
ए मिनिमा!
लगा तुझ्यामुळे मी बी घाबरायला लागलोय. आला मग काय तुझ्या चढतो मी तेव्हा मी आहे ना. बस.
इसको पहचानता नहीं तू?
अरे इसको मैं पहचानता.
अरे हमारे भाऊ को गोवा का भगवान मानते, भगवान. अरे आमचा भाव असा गावातून चालला ना, सगळे माणसं दुकानाचा शटर बका बक लावून घेतात.
अरे कशामुळं?
कोणाचा वडा उचल, कोणाचे भजे उचल.
शिवा, क्या बता रहा है शिवा?
रिलॅक्स भाऊ. अरे आमचा भाऊ गावातून चालला ना, सगळे कुत्रे पळून जातात.
कशामुळं?
त्यांना माहिती आहे आपलं बिस्किट खाणार आलाय म्हणून.
शिवा, क्या बता रहा है शिवा?
रिलॅक्स भाऊ. अरे जे हाय म्हणून जातात तेच खरे कुत्रे, जे हाय म्हणून देखील जात नाही ते यांच्यासारखे जयकाल नाग शिकरे.
शिवा, अरे तो तोंड कुणीतरी शिवा.
तू शिवत बघ.
ए मिनिमा, तू मेरे साथ शादी क्यों नहीं करना चाहती? अरे क्या कुछ नहीं मेरे पास, गाड़ी है, बंगला है. ए शिवा, अरे बताना उसको शिवा.
अरे हमारे भाऊ के पास 200 चपला आहे,
कशाच्या?
पायांनी फेकून आणलेल्या.
शिवा, क्या बता रहा है शिवा?
रिलॅक्स भाऊ. अरे आमचा भाऊ 50 लाखाच्या गाडीतनं फिरतो.
कोणची गाडी?
एसटी महामंडळ.
शिवा, क्या बता रहा है शिवा? तू कुछ मत बता. ए मिनिमा,
लगा सांगतच आम्ही घाबरलो.
ए मिनिमा, मैं तेरे लिए कुछ भी कर सकता हूँ.
अरे क्या कर सकता है?
क्या कर सकता है? अरे क्या वड़ा पाव सगळं 5 मिरच्या खाऊ शकतो. आप भी क्या आप भी खांद्याला भरून बरोबर ठेवू शकतो. आप भी क्या आप भी 100 चपात्या खाऊ शकतो. आप भी क्या आप भी.
तू जर का इथून निघून नाही गेला तर मी आता तुझ्यावर सुरुवात करेन. अफी का अफी.
त्याच्यावर सुरुवात करायसाठी आम्हाला बोलले रे. ए
मैं तुमसे शादी नहीं करूंगी, मैं शादी करूंगी तो मेरे सिंघम से ही करूंगी. आली आली, आता तुझी बारी आली.
अरे चल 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 किधर?
आप तेरा ट्रांसफर गोवा.
Welcome to Goa Singham.
ए मिनिमा, आपलं ट्रान्सफर गोवा. एवढा का काय आलायस?
Goa Goa.
चलो गोवा. कहाँ है जय का नाक सिकरे के आदमी? बोल रे, काय तेरा?
भाई.
ओ पहिला हप्ता दिया है ना, वो दे दे.
तुझ्या आईला, तुझ्या
ए सिंगम, छोड़ रे मेरे बच्चों को, छोड़ रे.
बच्चों को तर म्हण का बोचो को.
तेच काहीतरी. अरे छोड़ रे मेरे बच्चों को, छोड़. और या फाड़ ना वो तो फाड़.
हॅलो.
फाड़ जल्दी.
अरे बापरे,
ए सिंगम, तू मेरे को डरा ना.
FIR क्यों फाडा?
मैं का फाडलाय?
तू फाडा FIR.
अरे मी का आहे घातले?
आता आई घातली, सगळ्या देखत घातली.
नाही घातले इथे कोणाला बी नाही, मी नाही घातले आहे काय हे?
FIR क्यों फाडा?
अरे मी नाही फाडले.
तुझ्या
नहीं लगता, नहीं लगता,
नाही लागता
बाजीराव, छोड़ दे मेरे शिवा को.
तुझ्या
नहीं लगता, नहीं लगता.
काय नाही लागता, ढुंगणाचे कातडी निघले पण.
आईला. यांना वाटलं काय आपण घाबरलं काय? कुणा येते निम्मा
ओ भाभी.
नव तुला माझं स्टेशन कसं गावतो या? माझ्या माझ्या हा
सिंघम, बता, तुम मुझसे शादी कब करोगे?
थांब जरा, मला वयात येऊ दे. आयला आलेच बाबा इकडे.
बाजीराव, ओ मिन्नमा को मेरे पास भेज दे.
अरे मी हाय की. अरे मागू दे. अरे नाही भेजू का?
नहीं भेजेगा?
नाही.
शिवा, दिखा अपना कमाल.
बोला भाऊ.
सिंगम, येस.
दिखा अपना कमाल. संपलं का बाटलीतलं दूध?
तुझ्या आईला, तुझ्या आईला. कशाला पुढे पुढे येतोस मध्ये घेऊन? हा? आया!
हो. त्या आईला ह्याच्याकडे पिस्तूल नाही, बॉम्ब कुठं आला?
तुझ्याकडे गन मशीन आहे, आपल्याकडे रणगाड आहे.
हा? रणगाडा आहे. चल भाग. जवा क्या बात है, आजा आजा मेरी जान.
Shut up!
आयला तुझ्या आता हे कोण आलं पात्र?
हा माझा आप्पा, याचं नाव सीताप्पा.
हा? लगा सीतापात्र म्हण का शटप्पा?
मला माहिती आहे.
हा?
सीताप्पा, काय है मेरी मिनमा, काय है मेरी मिनमा?
कोण आहे? अरे तंगा फळी, तुझं डोळा फुटलं का?
कुठं आहे मिनमा?
धरून जोड गेलाय.
मिनमा,
ए, उद्या मी महाबुडकी निघाली. जा घेऊन जा.
आता मिनमाला लय चुळली वाटत.
चल रे, चल.
मिनमा.
माझी मिनी गेली, मी एकटाच राहिलो. कोण आहे मला? आम फट आणि फट. वा वा वा, डुप्लिकेट गेली पण ओरिजिनल आल्या. वा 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 वा, काय नाव आहे तुमचं?
सारा अली खान.
तुझं?
काजल अग्रवाल.
तुझं?
दीपिका पदुकोण.
चांगला सेंटर बोलताना हात घातलाय सर. वा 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 वा.
सर, तुम्ही कोण आहात?
आ, मला ओळखलं नाही?
नाही.
मी तुमच्या आईचा जावई आणि तुमचा होणारा नवरा. धन्यवाद.